नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सुंदर भाषण. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावांची शान, लिहिले भारताचे संविधान, लिहिले भारताचे संविधान. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज चौदा एप्रिल आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी संकपाळ आणि आईचे नाव भीमाबाई असे होते. ते लहान असल्यापासून खूप हुशार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शालेय शिक्षण घेत असताना खूप त्रास सहन करावा लागला. ते शाळेतील एकमेव दलित विद्यार्थी होते. त्यांना शाळेत इतर विद्यार्थ्यांपासून वेगळे बसवले जायचे, पण तरीही ते मुळीच खचले नाहीत. त्यांनी जातीय भेदभाव दूर करण्याचे ठरवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या काळातील सर्वात शिक्षित लोकांपैकी एक होते. त्यांनी आपले उच्च शिक्षण बडोदा सरकारची शिष्यवृत्ती घेऊन पूर्ण केले. ते परदेशातून डॉक्टरेट पदवी घेणारे पहिले भारतीय होते. शिक्षण हे समाज प्रबोधनाचे उत्तम माध्यम आहे हे ओळखून त्यांनी आपल्या बांधवांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री होते. त्यांनी संविधान निर्मितीसाठी महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. त्यांनी दीनदलित समाजाच्या न्याय व हक्कांसाठी अनेक आंदोलने व सत्याग्रहे केली. त्यांनी नाशिकमधील काळाराम मंदिर दीनदलितांसाठी खुले केले. महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला.
त्यांनी मूकनायक, बहिष्कृत भारत, समता इत्यादी वृत्तपत्रे सुरू केली. असे हे अष्टपैलू महान समाजसुधारक, युगप्रवर्तक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी काळाच्या पडद्याआड गेले. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.